Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्यात शुक्रवारी जिवती मातेची पूजा करण्याची प्रथा अतिशय लोकप्रिय आहे. जिवती माता ही माता पार्वतीचंच एक रूप मानलं जातं, जी संतान, रक्षण आणि सुख समृद्धी देणारी देवता म्हणून पूजली जाते. श्रावण हा महिना भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे आणि शुक्रवार हा मातेचा विशेष वार मानला जातो. त्यामुळे या दिवशी जिवती मातेची पूजाही केली जाते. ही पूजा मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते. या महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी जरा जिवंतिकाचं व्रत म्हणजे जिवतीची पूजा केली जाते. ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते. यासह kuldevi आणि लक्ष्मी मातेची सुद्धा या दिवशी विशेष पूजाही केली जाते. जिवतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते. संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेची पूजा मातृशक्तीकडून केली जाते व आपल्या अपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन देवता आहेत. पूर्वी 5 वर्षाच्या आतची मुलं मृत्यू होत असत, त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंहा, नंतर कालियामर्दन करणारे कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती यांचा समावेश असतो. याच क्रमात त्यांना पूजले जाते. तुमच्या लहान बाळासाठी जर तुम्हाला पूजा करून इच्छित असाल तर जिवती पूजा कशी करावी त्याबद्दल आता आपण जाणून घेऊया. दर श्रावणी शुक्रवारी जिवतीची प्रतिमा त्याचबरोबर kuldevi ची पूजाही केली जाते. या दिवशी स्त्रिया निर्जळ उपवास करतात. देवी जिवतीची पूजा करून तिच्याकडे बाळांच्या रक्षणासाठी पूजाही केली जाते. या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाड्याची पानं असणं आवश्यक मानलं जातं. याची माळा बनवून ती जिवतीला वाहिली जाते. पुरणाचे दिवे आपल्याला बनवायचे आहेत, ते तुम्ही 5, 7, 9 या विषम संख्येमध्ये हे दिवे आपल्याला तयार करायचे आहेत. ते जिवती पुढे ठेवून साखर, चणे, फुटाणे आणि त्याचबरोबर लाह्याचा आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. या दिवशी स्त्रिया लाल रंगाचे कपडे परिधान करतात. महिलांनी सुवासिनींना बोलवून त्यांना हळद कुंकू लावावे. अशा पद्धतीने हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरसोबत या वस्तू जाळायच्या. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. पण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. तर या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. आणि या काही विशेष तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिड्या, दोष आहेत, अलक्ष्मी येथील आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे, दारिद्र्य, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर सहज तुम्हाला शेणाची गौरीही भेटून जाणार, पण तुम्ही शहरात राहत असतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे सहज तुम्हाला शेणाच्या गौरीचे छोटे छोटे पॅकेट्स भेटून जाणार आहेत. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या आहेत. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्या भीमसेनी कापूरवर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलचीसुद्धा ठेवायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं कामसुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरवा वेलची ह्या माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरीमध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, करणी बाधा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. ह्या उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरीच घ्यायची आहे. तर आपल्याला काय करायचं, पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरवून टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही पिवळी मोहरीसुद्धा त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायची आहे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. त्यानंतर काही वेळाकरता आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला आपल्या kuldeviचं नामस्मरण करायचं. तुमच्या kuldeviचा जो पण मंत्र असेल तो तुम्हाला त्याचा जप करायचा आहे किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. काही वेळानंतर ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला देवघरामधनं उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला kuldeviचं नामस्मरण करायचं आहे किंवा नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला ही मातीची पंती जी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मध नेऊन ठेवायचे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत मंत्राचा जप हा चालू ठेवायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो शांत झाला की यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा उपाय हा केल्याने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. श्री स्वामी समर्थ.